नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ गणेशखिंड पुणे यांच्या लोणावळ्यातील उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लायन्स क्लब ऑफ गणेशखिंड पुणे यांच्या माध्यमातून लोणावळा येथे संजीवनी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अमोल अग्रवाल यांच्या मदतीतून दररोज सकाळी नऊ ते दहा या वेळेत मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधे देण्यात येणार आहेत. तरी लोणावळा परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन लायन्स क्लब गणेशखिंड पुणे यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये M J F I P D G Vijay Bhandari, Shyam Khandelwal, Rajendra Goyal, lion president Shailesh Khandelwal, lion secretary Hemant Bafna, lion खजिनदार प्रेमनाथ श्रीनामे आदी जण उपस्थित होते.
आपण लोणावळ्यात मी लायन्स क्लब पुणे गणेशखिंडचा प्रेसिडेंट शैलेश खंड लायन शैलेश खंडेलवाल. आपण लोणावळ्यामध्ये लायन्स क्लब ऑफ पुणे गणेशखिंड आणि संजीवनी मेडिकल फाउंडेशनचे डॉक्टर अमोल अगरवाल यांच्याबरोबर free O P D with free medicines हे आपण सुरू करतो आहे. हे मंडे टू सॅटर्डे असणार आहे, सकाळी नऊ ते अकरा. आणि हे लोणावळ्याच्या प्रत्येक नागरिकासाठी जे गरजू आहेत, गरीब आहेत, हो हित होतकरू आहेत, त्यांच्यासाठी फ्री असणार आहे. आणि आपण त्यां त्यांची ओ पी डी पण घेणार आहे आणि त्यांच्या त्यांच्याबरोबर त्यांना बी पी, शुगरच्या सगळ्या मेडिसिन्स आपण त्यांना फ्री देणार आहे. तर मी असं आवाहन करतो की लोणावळ्याच्या स सर्व नागरिकांनी या ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा. Thank you.
नमस्कार, मी doctor Amol Agarwal, Sanjeevani medical foundation Lonavala owner आणि सी ई ओ. <clears throat> आज मला सांगण्यात खूप आनंद होतो आहे का मी आमचा लायन्स क्लब ऑफ पुणे Ganeshkhind road यांच्याबरोबर एक टायअप झालेला आहे.
Pune Ganesh.
या टायअपमध्ये आम्ही लोणावळ्यामध्ये फ्री ओ पी डीचा कन्सेप्ट सुरू करतो आहे. फ्री फ्री ट्रीटमेंट देणार आहे. त्यामध्ये औषधासहित सगळी ट्रीटमेंट देणार आहे. नॉर्मली सगळीकडे साधे एलिमेंटचे औषधं मिळतात, जसं का सर्दी, खोकला, उलटी, जुलाब. आपण या ठिकाणी लाँग टर्म मिळणारे मेडिकेशन, लाँग टर्म आजाराचे जे मेडिकेशन आहे, ज्यामुळे पेशंटला खरंच गरज असते आणि त्यामुळे पेशंटच्या आर्थिक बाजू कमी असल्यामुळे ते औषधं बंद करतात, ती पण औषधं आपण पुरवणार आहे. जसं की डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्टचा त्रास, हां, दमा, हे सगळी औषधं आपण या ओ पी डीमध्ये पुरवणार आहे. सकाळी नऊ ते अकरा ही ओ पी डी राहणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, जास्त जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचावी आणि ते ओ पी डीचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं, मी लायन शैलेश खंडेलवाल, गणेशखिंड रोड, पुणे लायन्स क्लब या सगळ्यांना खूप धन्यवाद करतो का त्यांनी आमचं हॉस्पिटल हे सी या नोबल कॉजसाठी त्यांनी सिलेक्ट केलं आणि आमच्यावर एवढा विश्वास ठेवून त्यांनी हे मोठी मोठी आम आमच्यावर एवढा भार आम्हाला सो सोपं जातात. Really thank Ganeshkhind Road Lions Club Lonavala, Lions Club Poona and Mister and specially Mister Shailesh Khandelwal. Thank you.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.